पहिल्याच प्रयत्नात सिद्धी घाडगेची फ्लाईंग ऑफिसर म्हणून निवड. सिद्धी घाडगेची गगन भरारी. सिद्धीचे यश तरुणांना प्रेरणादायी. गुणवत्ता यादीत सिद्धीचा देशात तिसरा क्रमांक. जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि आत्मविश्वास असेल तर यशाला गवसणी घालणं अत्यंत सोपं असतं, हे बारामती येथील सिद्धी घाडगे हिच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. सिद्धी घाडगेने आपल्या पहिल्याच प्रयत्नामध्ये कोणत्याही कोचिंग क्लासेसशिवाय गगनभरारी घेतली आहे. भारतीय वायुसेना दलात फ्लाईंग ऑफिसर म्हणून तिची निवड झाली आहे. देशातून पाच विद्यार्थ्यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर सिद्धीने यश मिळवले आहे. Air force common entrance taste व एअरफोर्स सिलेक्शन बोर्ड यांच्या लेखी परीक्षा व मुलाखतीत सिद्धी वरचढ ठरली आहे. भारतातून गुणवत्ता यादीत तिने तिसरा क्रमांक पटकावला आहे. आपल्या यशाचे श्रेय तिने आई-वडील, नातेवाईक आणि मित्रमंडळींना दिले आहे. घरातून आई-वडिलांकडून मिळणारा पाठिंबा हेच यशाचं गमक असल्याचं सिद्धीनं सांगितलं आहे. पुण्याच्या मॉडर्न कॉलेज येथे सिद्धी सध्या एम एस सी करत आहे. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर यश नक्कीच मिळतं, प्रयत्न करा, हा संदेश सिद्धीने युवा पिढीला दिला आहे. अवघ्या बावीसाव्या वर्षी सिद्धीनं मिळवलेलं हे यश युवा पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.